बोल बोल, अरे बोल बोल, बोल मेरे भाई, बोल मेरे बहना, जोर से बोल, जोर से बोल, हात उठा के, हात उठा के, डंडा लेके. सरकारी कर्मचारी शिक्षक एकजुटीचा जनसुरक्षा कायदा रद्द करा, जनसुरक्षा कायदा रद्द करा, शिक्षकांना आश्वासित प्रगती योजना लागू करा, शिक्षकांना आश्वासित प्रगती योजना लागू करा. केंद्रीय कर्मचारी समन्वय समिती व्यासपीठाच्या वतीनं आज देशभर संघटित-असंघटित कामगारांचा देशव्यापी बंद आहे. देशभरातले सुमारे पंचवीस कोटी सगळे संघटित-असंघटित काम कर्मचारी शिक्षक सगळे रस्त्यावर आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही सरकारी निमसरकारी कर्मचारी आणि शिक्षक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी निदर्शन करून या आंदोलनामध्ये आमची भागीदारी नोंदवीत आहोत. आमची प्रमुख मागणी अशी आहे की जन जनसुरक्षा विधेयक जे सगळ्या कर्मचाऱ्यांचं शिक्षकांचं आंदोलनाचं हत्यार काढून घेणारं जे काही विधेयक आहे ते तात्काळ मागं घेतलं जावं. जी काही भरती करायची आहे अनुकंपाखाली असेल कर्मचाऱ्यांची असेल ती तात्काळ भरती करावी. त्याच्याशिवाय आठवा वेतन आयोग जी अधिसूचना जारी केलेली आहे त्यासाठीची समिती राज्य सरकारने लागू करावी. अशा प्रकारच्या प्रमुख मागण्यासाठी आणि सगळ्या कर्मचाऱ्यांना मेडिक्लेम योजना लागू करावी या प्रमुख मागण्यासाठी आजचं हे देशव्यापी आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये देशभरामध्ये जर तुम्ही आढावा घेतला तर प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र शासनाला या आंदोलनाद्वारे आम्ही इशारा देऊ इच्छितो, आमच्या ज्या काही प्रमुख मागण्या आणि आमच्या हक्कावर गदा येणारं जे आपलं विधेयक आहे ते तात्काळ मागं घ्यावं, आमच्याशी चर्चा करावी, अन्यथा यापुढे यापुढेही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आपण छेडू.
पूर्व देशामध्ये लढाई करून हा कामगार कायदा तयार केलेला आहे. त्याच्यासाठी अनेकांनी आहुती दिलेली आहे. त्या आहुतीचं रक्षण करणं म्हणून आमचं काम करतोय म्हणून आम्ही आता हा मोर्चा काढलेला आहे आणि हा आम्ही निर्वाणीचा इशारा द्यायला लागलो. तुम्ही त्या कायदे मागे घ्या, चार कायदे केलेले ते मागे घ्या, कामगारांना न्याय हक्क द्या, कामगारांच्या हिताचं काम करा. जगामध्ये सगळं काय जर उभा केलं असेल तर ते कामगारांना उभा केले आणि त्याच कामगाराला तुम्ही उघडे रागडे करायला तर ती चांगली गोष्ट नाही. आणि त्यासाठी मोर्चा आहे. दहा केंद्रीय समि समितीचे लोकांनी हा निर्णय घेतला आहे. केंद्रीय समितीचे दहा संघटना आहेत, त्यांनी हा निर्णय घेतला आणि भारतभर सगळीकडे चालला आहे. कमीत कमी सत्तावीस कोटी लोक रस्त्यावर येणार तुमच्या अंदाजाने. आणि ह्या सगळ्या लोकांचा विचार करणार का नाही सरकार? आणि नाही केलं तर आम्हाला याच्यावर उतरून आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही.
देशातील दहा मध्यवर्ती कामगार संघटना, सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांचं राष्ट्रीय federation, bank, L I C, बंदर या क्षेत्रातल्या कामगारांच्या संघटना या सर्वांनी संयुक्तरित्या नऊ जुलैला एक दिवसाचा देशव्यापी लाक्षणिक संप पुकारलेला आहे. या संपामध्ये सुमारे पंचवीस कोटीहून अधिक कामगार कर्मचारी, योजना कर्मचारी सहभागी झालेले आहेत. सर्वात महत्त्वाच्या मागण्या ह्या आहेत की केंद्र सरकारने मागणी नसताना देखील एकोणतीस कामगार कायदे रद्द केले आणि त्या जागी चार कामगार संहिता आणलेल्या आहेत. महाराष्ट्र सरकारने त्या संहिता लागू करण्याच्या दृष्टीनं नियमावली बनवलेली आहे आणि त्याला मंत्रिमंडळानं मान्यता दिलेली आहे. हे कामगार कायदे काढल्यामुळे कामगारांचे कामाचे तास, किमान वेतन, सामाजिक सुरक्षितता, प्रॉव्हिडंट फंड, महिला कर्मचाऱ्यांचे प्रश्न, या सगळ्या प्रश्नांच्या बद्दल जे कामगार कर्मचाऱ्यांना हक्क होते ते हक्क पूर्णपणे काढून घेतलेले आहेत आणि त्यांना मालकाच्या मर्जीवर सोपवून दिलेलं आहे. त्यामुळे किमान वेतन मिळणार नाही, कामाचे तास बारा होतील, रात्री पण महिलांना कामगार काम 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 करावं लागेल. योजना कर्मचारी आणि असंघटित क्षेत्रातले कर्मचारी हे कोणत्याही सामाजिक सुविधांच्या पासून वंचित आहे. त्यांना सामाजिक सुविधा द्यायचा पहिला कायदा दोन हजार आठला झाला, त्याची अंमलबजावणी नाही, पण तो पण कायदा आता रद्द केलेला आहे. बांधकाम कामगारांसाठी जो कायदा आहे तो रद्द केलेला आहे. विक्रीकर एम आर साठी जो कायदा आहे तो रद्द केलेला आहे. त्यामुळे सगळे कायदे रद्द करून कामगारांच्यावरती एक प्रकारची गुलामगिरी लादण्याचं काम हे मोदी सरकार करत आहे आणि म्हणून त्याला विरोध करण्यासाठी संपूर्ण देशभर आज एक दिवसाचा संप आहे. आणि या संपातून कामगारांच्या या एकजुटीच्या प्रदर्शनातून सरकार योग्य तो धडा घेईल, कामगार संघटना संयुक्त कृती समितीबरोबर चर्चा करेल, प्रलंबित मागण्यांच्या बाबतीमध्ये निर्णय करेल, कंत्राटीकरण रद्द करा, फायद्यातल्या सार्वजनिक उद्योगांचं खाजगीकरण करू नका, सर्व रिक्त जागा भरून तरुणांना रोजगार द्या, या अत्यंत महत्त्वाच्या मागण्या आहेत. याच्याबद्दल सरकारने पॉझिटिव्ह निर्णय करावेत अशी अपेक्षा आहे. जोपर्यंत हे निर्णय होत नाही तोपर्यंत हा संघर्ष, संयुक्त लढा सुरू राहणार.
कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीचा कोल्हापूर जिल्हा निमंत्रक, राज्य सरकारी निमसरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीचा निमंत्रक मी अनिल वेकर. आज देशभरामधल्या अकरा कामगार संघटनांनी देशव्यापी संप पुकारला आहे. त्याला आमचा संपूर्णपणे पाठिंबा आहे. कारण चार श्रमसंहिता जे लागू केल्या आहेत त्या रद्द करा अशी प्रमुख मागणी आहे. का कंत्राटीकरण, खाजगीकरण रद्द करा ही मागणी आहे. जनसुरक्षा कायदा होता कामा नये ही अशी माग मागणी आहे. आणि त्यामुळं आठवा वेतन आयोग आठ सहा महिन्यापूर्वी ती घोषणा केली, पण त्याची समिती अद्याप नेमलेली नाही. आठवा वेतन आयोग ताबडतोब लागू झाला पाहिजे आणि सेवानिवृत्तांच्या सकट सर्वांना तो मिळाला पाहिजे अशी मागणी आहे. आणि त्यामुळं देशभराच्या संपाला पाठिंबा द्यायसाठी आम्ही शासकीय, निमशासकीय कर्मचारी आणि शिक्षक आज निदर्शनं करतोय. आमच्या प्रलंबित मागण्या पण आहेत. त्या मागण्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन जे द्यायचं आहे ते माननीय कलेक्टर साहेबांच्या मार्फत देणार आहोत.
पण आमच्या ज्या मागण्या आहेत, जुन्या पेन्शन संदर्भात सरकारने आम्हाला फसवलं आहे, आमची अशी सर्वांची धारणा आहे. जुनी पेन्शन योजना सरसकट शिक्षकांच्या सकट सगळ्यांना मिळाली पाहिजे, सर्व रिक्त पदे भरली पाहिजेत, जनसुरक्षा कायदा होता कामा नये, ह्या आमच्या मागण्या आहेत. या मागण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर मोर्चे काढून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही निदर्शने करून देशव्यापी लाक्षणिक संपाला आम्ही पाठिंबा देत आहोत. आणि हे जे जर नाही दखल घेतली तर येत्या सप्टेंबरमध्ये आम्ही बेमुदत आंदोलन पुकारणार.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.